टी.वाय. जाधव यांच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. सेवानिवृत्त गटविकास अधिकारी टी.वाय. जाधव यांच्या लेखणीतून साकारलेले ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच परशुराम सायखेडकर नाट्यगृह, शालिमार, नाशिक येथे पार पडला. टी.वाय. जाधव यांच्या लेखणीतून साकारलेलं हे पुस्तक ज्येष्ठांच्या समस्यांवर आधारित आहे. शिक्षणामुळे साक्षरता वाढली, परंतु ज्येष्ठांविषयी दृष्टिकोन अद्यापही संकुचित आहे. समाजानं ज्येष्ठांच्या समस्यांकडे अधिक संवेदनशीलतेने पाहण्याची गरज असून ज्येष्ठांच्या समस्यांकडे अंतर्मुख होण्याची गरज असल्याचं मनोगत सेवानिवृत्त सनदी अधिकारी बी.जी. वाघ यांनी केलं. सेवानिवृत्त गटविकास अधिकारी टी.वाय. जाधव यांच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य सर, शिवाजी पाटील, डॉक्टर जयवंत जगताप, करुणासागर पगारे यांच्यासह साहित्य कला प्रेमी क्षेत्रातील लेखक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं प्रास्ताविक शिवदास म्हसदे यांनी केलं, तर संविधान उद्देशिकेचं वाचन राजेंद्र दोंदे यांनी केलं. रवींद्र मालुंजकर आणि उदय लोखंडे यांनी सूत्रसंचालन केले. आभार प्रदर्शन यशोधरा देखणे यांनी करत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Bharat maza News साठी प्रतिनिधी अनिल केदारे.
टी.वाय. जाधव साहेबांनी ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे जे पुस्तक लिहिलं, हे पुस्तक म्हणजे जेव्हा काही कौटुंबिक वाद होतात आणि पती पत्नीचे भांडणं होतात किंवा कुटुंबाचा काही जमिनीवरून किंवा कुठल्या वाटपावरून वाद होतो आणि मग आपण एक पंच कमिटी बसवतो. विदर्भामध्ये एक पंच बसायचे, त्याला पंच कमिटी, पंच बसवली. इकडे पण मला वाटते पंचायत वगैरे असं काही म्हणतात. तर हे पंचायत, हे पुस्तक म्हणजे ते पंचायत आहे असं मी म्हणतो. आणि त्या पंचायतमध्ये काय असते की प्रत्येकजण जे संबंधित पक्षकार असतात, म्हणजे पती असेल तर पतीकडले, मुलगा असेल मुलीकडले लोक बाजू मांडतात, मुलगी असेल मुलीकडली बाजू मांडतात आणि मग त्यामध्ये जे ज्येष्ठ असतात, पंच असतात, ते त्याचा न्यायनिवाडा करतात. तशासारखं हे पुस्तक म्हणजे एक पंच कमिटी आहे. या पुस्तकामध्ये जाधव साहेबांनी सर्व, म्हणजे त्यांनी ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा असं जरी नाव दिलं असेल, परंतु त्यामध्ये कौटुंबिक जे वाद होतात, कौटुंबिक कलह याचा त्यांनी उहापोह
समाजसेवेतनं वाहून घेतलेले असे बरेच लोक आपल्या माझ्यासमोर दिसतात आणि प्रत्येकाचा आपण ज्यांचा सत्कार केला ते सर्व सत्कारार्थी, त्यांचे पालक, आपण आमच्या मोहिते मोहिते मॅडमचा सत्कार केला, आमचे काही साहित्यिक मित्र अशी आपले वैद्य साहेबांचा सत्कार केला, ते सर्व सत्कारार्थी. आमच्या एक त्या नातवाचा आमचा जो सायंटिस्ट आहे तो पण, ते सगळे सत्कारार्थी. आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने कौटुंबिक कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे यामध्ये आपण असं कुठलं टेन्शन आपल्या मनामध्ये नाही. वृद्धांचे प्रश्न आहेत ते आहेतच आणि ते प्रश्न कधी सुटलेले नाही, कारण जगामध्ये जो संघर्ष आहे आणि सुरुवातीपासून मानवजातीचा अगदी आरंभापासून संघर्ष आहे, तो संघर्ष सत्तेचा आहे, स्वार्थाचा आहे, नाही नाही? आपल्याला क्रिमिनलचं मी त्यामुळे सगळ्यात आदर्श बीडीओ कोणता असं मी भर मिटिंगमध्ये म्हटलं की जाधव आमचे एक आदर्श बीडीओ आहे. कुठेही गेले तर ते काहीतरी चांगलं करीत राहतात. म्हणजे शासकीय कार्यक्रमाची जी चौकट आहे त्या चौकटीच्या मोडी पलीकडे जाऊन काही ना काही चांगलं काम करण्याचा त्यांचा तालुक्यामध्ये प्रयत्न राहायचा, पंचायत समिती प्रयत्न राहायचा.
आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वाघ साहेब आणि प्रकाशक ज्यांच्या हस्ते झालं आदरणीय वैद्य साहेब. खरं म्हटलं तर या सर्व आणि आपले आमचे सहकारी मजदे सर, पवार साहेब, लोखंडे, आमचे सहकारी सर्व PSI साहेब पण बसलेले, ह्या सर्वांच्या सहकार्याने खरा हा कार्यक्रम आपण पार पाडलेला आहे. म्हणजे आणि वैद्य सर आणि वाघ साहेब हे माझे म्हणजे गुरुप्रमाणे मी त्यांना मानतो. ते प्रत्येक कार्यक्रमात मला सहकार्य करतात किंवा माझा सहभाग मानतात म्हणजे माझ्यासाठी. आता पुस्तक लिहिण्याचा हेतू किंवा काय आपण आपण बऱ्याच सर्व केलेलं आहे. मुळात पुस्तक हा खऱ्या घटनावर घडलेला प्रसंग आहे, फक्त नाव गाव किंवा मुद्दाम लिहिलेले नाही. त्याच्यातलं एक उदाहरण मी सांगितलं, खरं आहे ते, असेच प्रसंग खरे घडलेले. आणि उद्देश काय आहे की ज्येष्ठांची व्यथा आणि कथा म्हणजे ज्येष्ठांची आपण एक बाजू नाही घेऊन चालत. पुढचा जो चॅप्टर आहे ज्येष्ठांच्या व्यथा तर लिहिल्यात, परंतु पुढचा जो चॅप्टर आहे तो पण महत्वाचा आहे की ज्येष्ठांनी पण आपण एकतर्फे राहू नये. हल्ली नवीन पिढी आहे त्यांना पण महत्व दिलं पाहिजे. काळ बदलतो त्याच्याप्रमाणे त्यांचं पण राज्य येतं, त्यांचं पण अधिकार आहे. साधारणतः 30 वर्षाचा झाला तर तो पण कुटुंबाचा एक महत्वाचा भाग होतो, तो मुख्य हे करतो, तर त्यालाही महत्व दिलं पाहिजे असा पण पुढच्या चॅप्टरमध्ये मी लिहिलेलं आहे. सुनांना, मुलांना, नातेवाईकांनाही काही महत्व दिलं पाहिजे. म्हणजे ज्येष्ठांच्या व्यथामध्ये कथा पण अशा कथा तर आहेत, पण हे पण आहे की दोघांचा समन्वय साधल्याशिवाय कुटुंब हे होत नाही, म्हणजे एकत्रित राहत नाही किंवा सलोख्याने राहत नाही. हा उद्देश आहे. एकच बाजूने येतं, नवीन पिढीला आदर पण दिला पाहिजे, नवीन पिढीला मान पण दिला पाहिजे. आणि आपण मी असाच होतो, मी तसाच होतो, मी फार मोठा होतो आणि मग माझ्या माझ्या काळात असं झालं किंवा मी माझं कोणी म्हणजे मी सर्वांचा मोठा होतो, असं न करता नवीन पिढी पण आता आपल्यापेक्षा हुशार आहे, आपल्यापेक्षा कितीतरी ज्ञानवान आहे आधुनिकतेच्या याच्याबरोबर, तर त्यांना तेवढं महत्त्व दिलं पाहिजे. हा उद्देश आहे पुस्तक लिहिण्याचा.
आमचे माजी block development officer TY Jadhav यांनी स्वतःच्या अनुभवावर आणि आजोबाच्या सामाजिक निरीक्षणावरून सध्याच्या ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथांवर एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. त्याचं प्रकाशन समारंभ आमचे मित्र आणि ज्येष्ठ न्यायमूर्ती यांच्या हस्ते झालेला आहे. यातलं सगळ्यात कौतुकाची गोष्ट म्हणजे की हा एक ज्वलंत प्रश्नाला त्यांनी तोंड फोडलेलं आहे. कारण सगळीकडे आज आपण पाहतो आहोत की एकत्र कुटुंब पद्धती नष्ट झालेली आहे. त्यामुळे घरामध्येच आई वडील नको आहेत अशा तऱ्हेची परिस्थिती मुलांची किंवा सुनेची असते आणि त्यामुळे मुलांना, वृद्धांना अनेक प्रकारच्या समस्यांना, अपमानांना, अवहेलनेला तोंड द्यावं लागतं. त्यांचा तिरस्कार केला जातो किंवा त्यांना त्यांचे आरोग्य किंवा त्यांच्या समस्येकडे लक्ष दिलं जात नाही. असे हजारो कुटुंबामध्ये आणि हजारो ज्येष्ठ आणि नागरिकांच्या अशा अनेक प्रकारचे प्रकरण आपल्याला पाहायला मिळतात. तर या निमित्ताने त्यांनी हे पुस्तक लिहिलं, त्याचा एक कार्यक्रम आज झाला. त्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात वृद्धांची देखील उपस्थिती होती. अशा प्रकारचे पुस्तकं त्यांनी परत लिहावे. हा नेहमीच्या याच्यापेक्षा सगळ्याच मानवजातीला भेडसावणारा हा प्रश्न असतो. अशा प्रकारच्या विषयावर त्यांनी लिहिलं हे फार कौतुकास्पद आहे. त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि पुस्तकही जास्तीत जास्त लोकांनी वाचावं अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आज ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे TY Jadhav यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. माननीय BG वाघ साहेब, जे ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक आहेत, ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. मजदे गुरुजी आणि विविध मान्यवर या कार्यक्रमाला हजर होते. हा कार्यक्रम म्हणजे एक कौटुंबिक चर्चेसारखा हा कार्यक्रम पार पडला आहे. यामध्ये कौटुंबिक व्यथा, विविध कारणं, कुटुंबामध्ये होणारे कलह, त्यामध्ये त्याची कारणं आणि त्यावरचे उपाय अशा रीतीची चर्चा आजच्या कार्यक्रमामध्ये झाली. आणि TY Jadhav साहेबांनी आपल्या पुस्तकातून एक सर्वांच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रयत्न केला की कुटुंबामध्ये जे
ज्येष्ठांना किंवा नातेसंबंधांना एकमेकाविषयी जो कलह निर्माण होतो आपसामध्ये, तर त्याची कारणं त्यांनी समाजासमोर आणली आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी सगळ्यांना प्रवृत्त केलं. मी टी वाय जाधव साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या हातून अशाच रीतीचं परत लेखन व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.